करायचं काय? बलात्कारांना फाशीची शिक्षा. कोलकाता, बदलापूर, कोल्हापूरच्या मुलींना न्याय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. नराधमांना फाशीची शिक्षा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. नमस्कार. आज संघर्ष सेनेच्या वतीनं आम्ही महिलांच्या हातामध्ये मशाल दिली. त्याचं कारण असं की जे काय बदलापूर असेल, कोल्हापूर असेल, त्याचबरोबर कोलकाता असेल, या ठिकाणी भर दिवसा माझ्या आमच्या आया बहिणीची आबरू लुटली जाते. लहान तीन साडेतीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून त्यांचा बलात्कार करून खून केला जातोय. अशा घटनांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही जे काही हिंदू कोड कोड बिलासाठी ज्यांनी स्वतःच्या पदाचा राजीनामा दिला अशा परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आम्ही त्यांच्या हातात आज मशाल दिली आहे. या मशालीचा उपयोग माझ्या भगिनींनी आणि महाराष्ट्रातील तमाम संघर्ष सेनेच्या वतीनं आम्ही एक आवाहन करतो की येणाऱ्या कालावधीमध्ये अशा नराधमांना भर चौकामध्ये त्यांना जाळून या मशालीच्या अग्नीच्या द्वारे जाळावं आणि खंबीरपणे या भाऊबीज या रक्षाबंधनच्या निमित्तानं आम्ही सर्व संघर्ष सेनेचे पदाधिकारी तसंच सोलापूरचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं आम्ही जाहीर करतो आणि नक्कीच या पीडितेला न्याय मिळावा, त्याचबरोबर संबंधितांना फाशी शिक्षा व्हावी, त्याचबरोबर सीसीटीव्ही कॅमेरे बसवावे, अशा विविध पाच पाच मागण्यांसाठी आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये गृहमंत्री असतील त्याचबरोबर मंत्रिमंडळाचे सर्व मंत्र्यांना या फाशी शिक्षा दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
नमस्कार, मी डॉक्टर माधुरीताई पारपल्लीवार. आज संघर्ष सेनेमार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून बदलापूर, कोलकाता आणि कोल्हापूरमध्ये जे काही मुलींवर बलात्कार झाले या बलात्काराच्या निषेधार्थ आम्ही निषेध करतो आहे. आणि शासनाने बेटी बचाव आणि बेटी बचाव करून मुलींना जीवदान दिलं आणि लाडकी बहीण योजना करून आर्थिक सहाय्य पण महिलांना दिलं, पण महिला आज सुरक्षित नाहीये. आम्हाला या सगळ्या योजनेपेक्षा महत्त्वाचं जे आहे, आमची आमची चिमुकली उंबरठ्या बाहेर गेल्यानंतर ती सुरक्षित नाहीये. कुठलीच महिला नाही आज, चिमुकली सुद्धा नाही. शाळेत जाणाऱ्या मुली, कॉलेजमधल्या मुली, आज आमच्यासारख्या तरुण अ, तरुण तसंच वयस्कर महिला सुद्धा आज सुरक्षित नाहीये. तरी शासनाने अ, सुरक्षित योजना आमच्यासाठी राबवाव्यात आणि आमच्या आम्हाला अ, स्वरक्षणाचे प्रशिक्षण द्यावे मुलींना आणि शस्त्र शस्त्राचा परवाना द्यावा. अशा प्रकारचे जे महिलांसाठी सुरक्षित ज्या योजना आहेत, अ, सार्वजनिक ठिकाणी सी सी टी व्ही camera, शाळेमध्ये, अशा ठिकाणी म- महिलांना जेवढं सुरक्षित करता येईल तेवढ्या सुरक्षित योजना आमच्यासाठी कराव्यात, अशी आम्ही अ, संघर्ष सेनाकडनं मागणी करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.